सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आता की देवेंद्र फडणवीस एक मधल्या पिरियडमध्ये आता 2 दिवसापूर्वी, 1 दिवसापूर्वी एक नवीन बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं की 9000 आम्ही नवीन रिक्त पदे भरणार आहोत पोलीस भरतीमध्ये. त्याच्यावरून लगेचच एक सगळ्यांनीच स्टेटस लावायला चालू केले. अकॅडमीवाल्यांनी लगेच तो विषय पकडला आणि 9000 पोलीस भरती परत होणार आहे. सो प्रत्येकाच्या याच्यामध्ये कसा माइंड असेल ते आपल्याशी त्याचं काही देणं घेणं नाही, पण महत्त्वाचा विषय की विद्यार्थ्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवणं आपलं काम असतं आणि ते आपण करणारच आहोत. तर पोलीस भरती 9000 सर पडेल का? खूप मेसेज आले त्यांच्या बाईटनंतर, खूप म्हणजे खूप बाईटनंतर मेसेज आले. आणि हे आत्ताच्याच घडीला का ते 9000 बोलले किंवा आत्ताच्याच घडीला त्यांनी पोलीस भरतीचा काय विषय काढला? आता महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी मध्येच असताना एकदमच मध्ये असं काय बाईट दिलं, ह्याचं रिझन काय, किंवा आतापर्यंत किती पोलीस भरती झालेली आहे, किती पर्सेंटेज झालेले आहे किंवा किती पदे रिक्त असतील, अशा पद्धतीनं आज सगळं व्हिडिओ पूर्ण टोटली त्याच्यावरतीच असेल. सो चॅनलवर जर नवीन असाल तर सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपण चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जिथं सगळी इन्फॉर्मेशन, जसं की ग्राउंड पुढे गेले, इथलं ग्राउंड ह्या तारखेला होणार आहे, इथं पाऊस पडलेला आहे, ग्राउंड कॅन्सल झालेला आहे, मुलींचं ग्राउंड कधी चालू होणार आहे, रायगडचं असेल, मुंबईचं असेल वगैरे वगैरे सगळ्यांची इन्फॉर्मेशन जशी येईल तशी तुमच्यापर्यंत लगेचच दिली जाते. सो सगळ्यांचा प्रश्न होता की सर 9000 पोलीस भरती पडणार आहे, मग काही मुलं रियालिटीमध्ये बघायला गेलं की ज्या मुलांना 20-22 मार्क पडलेले, 24 मार्क आत्ताच्या पोलीस भरतीला म्हणजेच 2022-23च्या पोलीस भरतीला ज्या विद्यार्थ्यांना 20 मार्क 22 मार्क पडले त्या मुलांचं मेसेज मला आलेत की सर मी फेल झालेलो आहे, आता मी काय करायचं. त्यांचे मेसेज लगेच आले की सर 9000 लगेच चालू होईल का, म्हणजे आम्हाला दिलासा मिळेल का, लगेचच भरती होईल का, वगैरे वगैरे वगैरे. याच्यावरती मी आता बोलणार आहे. जर महाराष्ट्रातील एकंदरीत परिस्थितीचा विचार केला, महाराष्ट्रातील म्हणतोय, महानगरपालिका असेल, आजचीच महानगरपालिकेची अपडेट होती, एकंदरीत पदे जेवढे आहेत त्याच्या 54,000 पदे रिक्त आहेत. महानगरपालिकाला एका घटकात सांगितलं फक्त 54,000 पदे रिक्त आहेत. त्यानंतर MPC असेल, MPCमध्ये तर किती तर पदे रिक्त आहेत, क्लास 3चे असतील, क्लास 4चे असतील, सगळे पदे मॅक्झिमम प्रमाणात रिक्त आहेत. त्याचबरोबर गेले 7 महिने झालं सरकारनं कोणतेही ॲड काढायला नाही. मग ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा विषय असेल म्हणजे तो आरक्षणाचा मुद्दा खूप गाजतोय की बाबा पुढे जर जाऊन आपण मुलांना जर आरक्षणाच्या विरोधात जाऊन जर आपण जाहिरात काढली आणि इन फ्युचरमध्ये एखादा आरक्षण कॅन्सल झालं तर त्या मुलांना 100% त्याचा फटका बसतो. त्याचीच एक गोष्ट पाठीमागे बघायला गेली की 2019ची बॅचची जी काही MPCची वर्ग 2 आणि वर्ग 3चा विषय जो होता, जवळजवळ 300-350 मुलं होतं, त्या मुलांना 2023च्या एंडिंगला नियुक्ती भेटल्या.
नियुक्ती भेटल्या. म्हणजे जवळजवळ तब्बल 3 ते 4 वर्ष लागले नियुक्ती भेटायला, एवढं लक्षात ठेवायचं त्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळं. कारण की त्यावेळी SEBC आरक्षण होतं 13% आणि त्यानंतर लगेचच ते कॅन्सल झालं, टिकलं नाही म्हणून. आणि नंतर आता परत 10% दिले SEBCला आणि परत जर ते टिकलं नाही तर कदाचित नियुक्तीचा जरी गोंधळ झाला तर त्या मुलांना नियुक्तीही लेट भेटेल. कारण त्यावेळी त्या इयरला त्याला परमिशन होती, नियुक्ती ह्या 100% भेटणार, नियुक्ती भेटणार नाही असा विषय नाही आहे. त्या पिरियडमध्ये जर तुम्हाला आरक्षण असेल आणि त्यावेळी जर तुमची निवड झाली असेल एखाद्या घटकामध्ये, एखाद्या पदावरती, तर त्यांना ती नियुक्ती भेटतेच. पण जोपर्यंत न्यायालयाचा विषय होत नाही तोपर्यंत त्या मुलांना तात्काळच बसायला लागतं, एवढं लक्षात ठेवायचं. मग त्यासाठी एखादा मुलगा 25 वर्षाचा असेल, 24 वर्षाचा असेल, तर मग 4-5 वर्ष गेल्यानंतर तो 30 वर्षाचा झाला, म्हणजे त्याच्या नियुक्ती झाल्यानंतर त्याला लगेचच नोकरी भेटायला पाहिजे, ती त्याचे 5-4 वर्ष लेट भेटतो. मग तेवढं पदोन्नती आणि बाकी सगळ्या गोष्टी शेवटी लेट लेट भेटत गेल्यामुळं त्याला ज्या गोष्टीपर्यंत जायला पाहिजे पदोन्नतीद्वारे, वर्ग 2 असेल तर वर्ग 1ला जाण्याचे चान्सेस, वर्ग 3 असेल तर वर्ग 2ला येण्याचे चान्सेस पदोन्नतीद्वारे, वर्ग 4चा असेल तर वर्ग 3चे येण्याचे चान्सेस हे कमी प्रमाणात असतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जर नोकऱ्याची संधी बघायला गेलं तर नोकरी ह्या भरपूर प्रमाणात आहेत, लाखो पदे रिक्त आहेत, लाखो. पण सरकार काय करते, सरकार काय करते, फक्त तुटपुंज्या जागा करते. आता आपण येऊयात, हे झालं MPSC असेल, नगरपालिका असेल, बाकी सगळ्या घटकामध्ये मी तुम्हाला सांगितलं. त्याच पद्धतीनं आता जर पोलीस भरतीचा विषय आला महत्त्वाचा, की पोलीस भरतीचा विषय ह्या तोंडावरतीच आता परवाच, काल परवाच फडणवीसांनी ही बाईट काय दिली, ह्याला सुद्धा खूप मोठं रिझन आहे. येस, 9000 पोलीस भरती आम्ही करून घेणार. दुसरी गोष्ट, त्याच्या आधी त्यांनी एवढा पुळका दाखवला विद्यार्थ्यांना की आम्ही हे विद्यार्थ्यांचं सरकार आहे, आम्ही ज्या मुलांचं वय निघून जाईल, भरती लवकरच करायला पाहिजे होती, असं करून करून आमच्या जी गरीब घराण्यातली, आता सगळीच गरीब घराण्यातले आहेत लक्षात ठेवा, पण नवीन विद्यार्थ्यांचा किंवा जुन्या नवीन जे आता प्रॅक्टिस करतात त्या विद्यार्थ्यांचा किंवा आता जे फ्रेशर आहेत त्या विद्यार्थ्यांचा कोणत्याही पद्धतीनं जे काही वयवाढीचा विषय असेल किंवा पावसाळ्यानंतर भरती घेणं हा विषय असेल, त्याला कोणत्याही पद्धतीने विरोध हा नव्हता. कुठल्याही विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात विरोध केलेला नव्हता, कारण ह्याच्यामध्ये सर्व कास्टची मुलं जे पावसाळ्यामुळं ज्या मुलांचं नुकसान झालेलं आहे ती मुलं सुद्धा त्याच्यामध्ये होती. ऑन the spot ग्राउंडला आलेली सुद्धा मुलं मोर्चा काढत होती, आंदोलन करत होती. याला खूप मोठं रिझन आहे, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? सो बरोबर ज्यावेळी हे आंदोलन पेटलेलं होतं आणि त्या आंदोलनाचं सगळे अपडेट फडणवीस साहेबांच्या बरोबर जात होती, पण त्याच्याकडं त्यांचं असंच केलं होतं की मला यातलं काय माहितीच नाही असं दाखवायचं. नंतर दिल्लीलाच गेले अचानकच, त्यानंतर आले, विषय त्यांच्यापर्यंत पोहोचलेला होता. शंभूराज देसाई असतील, सामंत असतील आणि सगळ्यांच्याकडून त्यांच्यापर्यंत विषय पोहोचलेला होता, पण ते मीडियासमोर आलेले नाहीत, कारण त्याची त्यांना जरासुद्धा काही जाणीव नव्हती असं त्यांनी दाखवून दिलेलं होतं. मध्येच एकदम आले आणि लगेच बाहेर दिली की आम्हाला देता येणार नाही आहे, आम्ही विधी सल्लागार जे आहेत त्यांचे आम्ही हे घेतलं, सल्ला घेतला आणि आम्ही विचार केला की आता नवीन जे आहेत ती मुलं पुढं जातील, त्यांचं वय निघून जाईल पुढच्या भरतीसाठी वगैरे वगैरे वगैरे. एवढा जर पुळका असेल तर तुम्ही 100% भरती करून दाखवा, हा आपला प्रश्न आहे. मग आता विषय असा आहे की आता जी रिक्त पदे आहेत पोलीसमध्ये डिपार्टमेंटला, मग क्लास 1 पासून ते क्लास 4 पर्यंतची जी काही रिक्त पदे आहेत त्याच्या पोलीस भरतीचं म्हणजे वर्ग 3चं हे पद आहे, क्लास सीचं पद आहे हे. तर I think आतापर्यंत जवळजवळ 80 ते 85% जागा ह्या रिक्त असलेल्याच हे सरकार भरते, किंवा ह्याच्यापेक्षा पाठीमागे जे सरकार होते त्यांनी पण हेच काम केलेलं आहे. मी काय या सरकारला नावं ठेवत नाही, पण सगळेच एका माळीचे मणी आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. जेवढे रिक्त पदे आहेत ते 100% सुद्धा ह्या लोकांना भरता येत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातली, ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातली. ज्या काही गोष्टी असतील आरक्षणाच्या सोडून किंवा आपल्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत मुलांच्या, त्याच्यावरती जे कुऱ्हाड मारतात राजकारणी, त्यांच्या खुर्चीच्या जे इलेक्शन आहेत त्या कशा वेळच्या वेळ होतात, त्यांची कशी निवड चाचणी लगेच वरच्या वेळ होते, 10 दिवसात लगेचच निकाल, लगेचच नियुक्ती, लगेचच सगळ्या जॉईन बिन सगळं. मग ते जसं का होते सांगा, ते का लगेच होत असेल, तसं आमच्या बाकीच्या मुलांचं का होत नाही? प्रत्येक घटकातल्या प्रत्येक उमेदवाराला ठराविक 2-2 3-3 महिन्यामध्ये नियुक्ती का भेटत नाहीत, का सांगा भेटत नाहीत? याच्यावरती विचार करायला पाहिजे. कारण की ह्या ज्या महाराष्ट्र असू दे किंवा बाकी सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू दे, फक्त वेळेवर ह्या होतात ते इलेक्शन, ह्या इलेक्शन पिरियड जे आहेत ना, लोकसभा विधानसभा वगैरे, त्याच वेळेवर होतात आणि लगेचच इलेक्शन, लगेचच निकाल, सगळं फास्टमध्ये. त्याच्या पिरियडमध्ये आपण तुम्ही हे सगळे छोटे घटक आहात असं त्यांनीच दाखवून दिले. तुम्ही आम्ही छोटे घटक आहोत, याचं काही देणं घेणं त्यांना पडलेलं नाही आहे. बाकी निकाल असे कुठं लागतात का बघा टीव्हीवरती, कोणतीच निकाल लागत नाही टीव्हीवरती अशा पद्धतीनं की इथून ह्या जिल्ह्यातनं हा पुढं आहे, त्या जिल्ह्यातनं तो मुलगा पुढं आहे, असं ज्यावेळी होईल त्यावेळी 100% समजायचं कुठेतरी आपण प्रगतीपथावर आहोत. तर महाराष्ट्रामध्ये जी वस्तुस्थिती आहे त्याच्यामध्ये लाखो पदे रिक्त आहेत, लाखो पदे. पोलिसांचा तर विषय सोडून द्या, टोटली 85% आत्ताच पदे भरलेले आहेत, रिक्त पदे फक्त नवीन एक सुद्धा पद नवीन निर्माण करत नाहीत, हाय तीच रिक्त पदे यांना भरून घेता येत नाही. ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. आणि रिअलमध्ये एखादा आकडा सांगायचंच त्यांनी विसरतात, विसरतात म्हणजे ते मुद्दाम विसरतात. त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात की महाराष्ट्रामध्ये पोलीस कॉन्स्टेबलच्या एवढ्या जागा रिक्त आहेत, की महाराष्ट्रामध्ये पोलीस शिपायाच्या एवढ्या जागा रिक्त आहेत, की महाराष्ट्रामध्ये जेल पोलीस जे आहेत त्याच्या एवढ्या जागा रिक्त आहेत, किंवा सगळा रेशो असतो त्यांच्याकडे, सगळे डिटेल असतात, पण हे एवढ्या प्रमाणात पोलीस भरती करून घेत नाहीत. मग विषय आला की इलेक्शन आल्यानंतर मग मोठ्या प्रमाणात जाहिरात का पडतात? 2019ची सुद्धा पोलीस भरती तुम्ही बघितलेला आहात, नंतर कोरोना पिरियड वगैरे सगळा विषय, तर नंतर ती पोलीस भरती लेट झाली, बरोबर आहे, उशिरा चालू झालेली होती. त्याच पद्धतीनं 21ची पोलीस भरती म्हणा किंवा ही पोलीस भरती जी आहे 21 22 23ची ही पोलीस भरती आता अजून सुरू आहे. आता कुठं 19 तारखेला सुरू झाली, आज 4-5 दिवस झाले, 5-6 दिवस, तोपर्यंत ह्यांनी लगेचच बाईट दिली की पुढच्या याला आपण 9000 पोलीस भरती लगेचच सुरू करणार आहोत. म्हणजे ही जी 9000 पोलीस भरती आहे ही जी 9000 पोलीस भरती आहे ती पूर्ण महाराष्ट्रभर आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पहिली गोष्ट, पूर्ण महाराष्ट्रभर म्हणल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला 100, 50, 70 जागा, त्यातल्या त्यात मुंबईला म्हणलं तर 2500, सगळे मिळून 2-2,500 3,000 जागा मुंबईला फक्त. समजलं का? 2000च्या दरम्यानच जातील लय लय तर. मग त्यावेळी कॉम्पिटिशन किती असेल विचार करायचा. तर ह्या कारणेला किंवा हे जे बाईट दिले 9000ला, तर ही 9000 पोलीस भरती होणार का याच्यावरती रेलमध्ये आता पाठीमागचा इतिहास झाला की आता केवढ्या जागा रिक्त आहेत हे तुम्हाला मी सांगून दिलं. तर आता हे 9000 पोलीस भरती आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये होईल का असं प्रत्येकाचा प्रश्न होता. तर 9000 ज्या जागा आहेत त्या 9000 जागा फक्त फॉर्म भरून घेऊ शकतात, तर एवढं लक्षात ठेवायचं. ते पण जे काय आचारसंहिता लागायची आहे त्याच्या अगोदर 15, 20 किंवा 1 महिना फक्त, आचारसंहिता लागायच्या आधी 1 महिना फक्त हे फक्त फॉर्म भरून घेऊन ठेवणार फक्त. तोपर्यंत मैदान ही कोणत्याही परिस्थितीत ही लोकं संपवणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. भर पावसाळा जरी असला तर 2022-23ची मैदानी या येणाऱ्या 2, 2.5, 3 महिन्यामध्ये ते संपवणार म्हणजे संपवणार. मग ह्याच्यामध्ये मुंबई पोलीस सुद्धा येणार, मुंबई पोलीस सुद्धा याच्यामध्ये येणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबईची जी प्रॅक्टिस करतात त्या मुलासाठी सूचना आहे, आळसपणा करत असाल तर तो झगडून टाका आणि पहिला अजून दोन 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 वेळेचे ग्राउंड चालू करा, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो ही 9000 पोलीस भरती सरकार फक्त इलेक्शनच्या वेळी गाजर दाखवते हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळेच सरकार करते, हे सरकार नाही आहे, सगळेच सरकार करत असतात. त्यामुळं इलेक्शनच्या पिरियडमध्ये जे काही विषय होतोय हा इलेक्शनच्या पिरियडमध्ये ते फक्त दाखवायसाठी असते आणि उद्या सांगता येतं 2022-23ची भरती आम्ही सुरू केलेली आहे. लगेचच आम्ही 2000 जे काही त्यानंतर 23 नंतर जे जागा रिक्त होत्या त्या जागा 9000 आम्ही लगेचच भरायला चालू केले. हे गतिमान सरकार आहे, हा बिझनेस आहे, हा बिझनेस आहे. ॲड काढायचे आणि फक्त काय करायचं, गुंतवून ठेवायचं पोरांना. ही भरती कधी पण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या सरकारला चुनचून लागले की पुढं आम्ही येणार असं त्यांना वाटतच नाही आहे, कारण प्रत्येकजण नुसता मोर्चा काढते, प्रत्येकजण शिव्या घालते त्यांना, याचं रिझन आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या 9000 पोलीस भरतीच्या भरती निघणार नाही मी म्हणत नाही, भरती ही लोक काढणार, फक्त काढून ठेवणार, पैसे ढीगभर घेणार, फी वगैरे तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीनं असते. 9000साठी परत सांगतोय, आत्ताच लिहून ठेवायचं, 15 लाख प्लस अर्ज येणार, परत 15 लाख प्लस अर्ज येणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरती निघेल काय सर? भरती 100% निघणार, पण याचे फिजिकल वगैरे आहे ते 2025च्या एंडला होईल, 2025च्या एंडला होईल किंवा सरकार बदललं तर ते जे विचार करतील त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जे काही 9000चं गाजर दाखवलं ते गाजर एवढं लक्षात ठेवायचं. पहिला ही पदभरती अजून पूर्ण नाही आहे, अजून सुरुवात नाही आहे, अजून मुंबई पोलीस बाकी आहे, लक्षात ठेवायचं. त्याला तर 1.5-2 महिने लागतात ग्राउंड संपायला, 2 महिने तर ग्राउंड संपायला लागेल, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही 4000 डेली जर घेतला 2-2 ग्राउंड करून तरीसुद्धा तुम्हाला 1.5 ते 2 महिने 100% लागतील, समजायचं. समजलं? सो पोलीस भरतीबद्दल हे 9000ची जी गोष्ट झालेली आहे की 9000 पोलीस भरतीचा विषय टोटली एकंदरीत काय होणार ते मी सांगितलेलं आहे. भरती निघणार, पण इलेक्शनच्या अगोदर एक महिन्यापर्यंत लवकरात लवकर ह्या फक्त अर्ज घेऊन ढीगभर पैसा घेऊन ठेवणार आणि सरकार बदललं तर मग त्यांनी जे निर्णय घेतील ते त्याच्यावरती डिपेंडिंग असतील. त्यामुळं मुलांनी प्रयत्न करत असताना योग्य त्या पद्धतीने करा. ती भरती पुढे पडते म्हणून आपण आता आळसपणात करू नका, एवढं लक्षात ठेवायचं. ही जी संधी आहे ही संधी सोडू नका, कारण ह्या पोलीस भरतीला जॉईनिंग होईपर्यंत कमीत कमी 2 वर्ष लागतील अजून. जॉईनिंग होईपर्यंत म्हणतोय, ट्रेनिंग पूर्ण होऊन जॉईनिंग होईपर्यंत अजून 2 वर्ष लागणार तुम्हाला. 9 महिन्याचं ट्रेनिंग, त्यात जवळजवळ 9 महिन्या म्हणजे जवळजवळ 1 वर्ष तिथंच गेलं. आणि हे रटाळ गाणं आहे, अजून लिस्ट आहे, ही लिस्ट आहे, ती लिस्ट आहे, मेल पोचला नाही, हे पोचलं नाही, परत ग्राउंड घेतलं, परत नियुक्ती, परत सगळं डॉक्युमेंट चेकिंगला गैरहजर होतो, मला मेसेज आला नाही, परत त्याला संधी दिली गेली. हे सगळं बघितलंय मुंबई पोलीसला 2021ला ज्यावेळी हे सगळं तुमच्यापर्यंत मी अगदी लवकर लवकर पोच करत होतो. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा, खूप महत्त्वाचा विषय होता. हे 9000चं काय होणार, ह्या 9000 जागा फक्त पडणार आहेत, ढीगभर पैसा घेऊन ठेवणार आहेत आणि इलेक्शनचा पिरियड झाल्यानंतर जो निवडून येईल त्याच्यावरती डिपेंडिंग आहे की भरणार आहे का नाही, हा सगळा विषय त्यांचा आहे. समजलं? सो एकंदरीत आत्ताच या भरतीला जेवढं मॅक्झिममपणे भरती होता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय. त्याबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबत टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे की सर आमचं ग्राउंड चुकलेलं आहे, मला जाता आलं नाही आणि मला काय करता येईल किंवा नवीन डेट देतील का किंवा मला कशा पद्धतीने तिथं जाता येईल, अशा पद्धतीनं ह्यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळं आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मी तुमच्या सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.